या बातम्यांचे प्रायोजक आहेत पुरुषोत्तम नारायण गाडगीळ jewellers.
An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Tata समूह हे भारतातील एक प्रसिद्ध औद्योगिक घराणं, ज्याला 125 वर्षांचा इतिहास आहे. 125 वर्षांच्या या प्रवासात टाटा समूहानं अगदी ट्रकपासून स्टीलपर्यंत मोठ्या व्यवसायात आपला ठसा उमटवला. टाटा समूहाने स्टील आणि ट्रकसारख्या वस्तूंच्या निर्मितीव्यतिरिक्त मिठाच्या व्यवसायात का प्रवेश केला, हे तुम्हाला माहीत आहे का? टाटा सॉल्टचं नाव प्रत्येक देशवासियांच्या तोंडावर आहे, परंतु या मिठाची कहाणी फार कमी लोकांना माहीत आहे. विशेष म्हणजे दिवंगत रतन टाटा यांना मीठ विकण्याची कल्पना सुचली होती, पण ती व्यवसायासाठी नव्हे तर चांगल्या कारणासाठी सुरू करण्यात आली होती. रतन टाटा यांच्या नेतृत्वाखाली टाटा समूहाला जगभरात ओळख मिळाली. त्यांनी चहापासून टाटा मीठ प्रत्येक देशवासियांच्या घरी पोचवलं. इतकंच काय, या व्यवसायात रतन टाटा यांनी सार्वजनिक कल्याणाला प्राधान्य दिलं. आपल्या उत्पादनांमध्ये आपल्या आरोग्याची आणि चवीची काळजी घेतली. टाटांच्या मिठाची सुरुवात कशी झाली? खरं तर देशातील आयोडीनच्या कमतरतेची समस्या लक्षात घेऊन रतन टाटांनी लोकांच्या आरोग्याची आणि चवीची काळजी घेणारा एक उपाय शोधून काढला. 40 वर्षापूर्वी भारतात बहुतेक लोक सुट्टं मीठ विकत घेत असत, जे स्वच्छ किंवा आयोडीनयुक्त नव्हतं. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी 1983मध्ये टाटा केमिकल्स भारतात पॅकेट्समध्ये पहिलं ब्रँडेड आयोडीनयुक्त मीठ बाजारात आणलं. टाटा मीठ हे देशातील पहिलं आयोडीनयुक्त पॅक्ड मीठ ठरलं, ज्यानं लोकांना चांगलं आरोग्य दिलं. आणि कालांतरानं हे मीठ इतकं लोकप्रिय झालं की बहुतांश घरात हे मीठ दिसू लागलं. डीएनएच्या रिपोर्टनुसार टाटा समूहानं 1927मध्ये गुजरातमधील ओखा येथे मीठ उत्पादन सुरू केलं. तथापि कंपनीने 1983मध्ये आयोडीनयुक्त मीठ पॅकेटमध्ये विकून मीठ किरकोळ विक्री सुरू केली. हे मीठ आयोडीन आणि लोहाची कमतरता भरून काढण्याची क्षमता तसंच रक्तदाब नियंत्रित करण्यात त्यांच्या संभाव्य भूमिकेसाठी ओळखलं जातं.